हा व्हिडिओ बनवण्यासाठी इंस्टाग्रामवरती मला एका ताईंची comment आली होती. तर मी चपातीचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरतीचा टाकला होता, त्याच्यावरती मला comment आली होती की कणिक मळण्याचा व्हिडिओ बनवा म्हणून, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता. तर चपातीसाठी कणिक मळताना पहिल्यांदा थोडी घट्टसर कणिक मळायची, त्यानंतर त्याला थोडं थोडं करून पाणी लावायचं. एक वेळेसच जास्त पाणी न लावता थोडंसं पाणी लावायचं आणि कणिक मळून घ्यायची. परत आणखी थोडं पाणी लावायचं आणि परत कणिक मळून घ्यायची. असं दोन ते तीन वेळेस करायचं. असं केल्यामुळं आपली कणिक छान होते. आपली कणिक जेवढी छान असेल तेवढ्याच आपल्या चपात्या छान होतात आणि दिवसभर मऊ राहतात. त्याच्यामुळं कणिक छान मळून घ्यायची. कणिक मळून झाली की शेवटी त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आणि तेलामध्ये शेवटीला छान कणिक मळून घ्यायची. याच्यामुळं आपल्या पोळ्या दिवसभर मऊ राहतात. आणि कणिक मळून झाली की दहा ते पंधरा मिनिट कणिक भिजत ठेवायची. आपली कणिक जेवढी जास्त भिजलेली असेल तेवढ्या आपल्या चपात्या किंवा पोळ्या छान येतात. आता अशा कणकेच्या पोळ्या आहेत त्या सहज लांबल्या जातात, मऊसूत होतात आणि चवीलाही खूप छान होतात. अगदी किती लांबली जाते बघा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.